सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, तेवीस आणि चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठी अतिवृष्टी आपल्याला तेवीस चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये झालेली पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता तेवीस आणि चोवीस ऑगस्ट रोजी संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी झालेली आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, त्यासोबतच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात तेवीस आणि चोवीस तारखेला पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढेल, मोठा पाऊस या भागात देखील होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. कोकणात देखील आपल्याला तेवीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान दररोज मोठा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा पाऊस तेवीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, विदर्भात पाहायचं झालं तर विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भात ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट तेवीस आणि चोवीस ऑगस्ट रोजी हवामान खात्याने दिलेले आहेत. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यातील पावसाचा जोर हा पुन्हा एकदा वाढलेला आपल्याला तेवीस आणि चोवीस ऑगस्ट रोजी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.